akashvanimumbai. Rajesh Shirbhate प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशभरातल्या 103 अमृत रेल्वे स्थानकांचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. राज्यातल्या 15 रेल्वे स्थानकांचा समावेश. ऑपरेशन सिंदूरबाबत भारताची भूमिका मांडण्यासाठी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळाची संयुक्त अरब अमिरातीच्या मंत्र्यांशी चर्चा. पावसाळ्यात जीवित आणि मालमत्तेची हानी रोखण्यासाठी राज्यातल्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सुट्टीच्या दिवसांसह 24 तास सज्ज राहावं असं मुख्यमंत्र्यांचे निर्देश. आणि येत्या 2 दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांना रेड अलर्ट. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करून भारतानं पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज राजस्थानमध्ये बिकानेर इथं विविध विकास कामांच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. पाकिस्तान भारताबरोबरचं थेट युद्ध कधीच जिंकू शकत नाही, त्यामुळे दहशतवादाला प्रोत्साहन देऊन छुपं युद्ध खेळत आहे. पहलगाम इथल्या हल्ल्यानंतर संपूर्ण देश दहशतवादाविरोधात एकवटल्याचं ते यावेळी म्हणाले. यापुढे पाकिस्तानबरोबरची चर्चा केवळ पाकव्याप्त काश्मीरवर केंद्रित असेल असं प्रधानमंत्र्यांनी स्पष्ट केलं. प्रधानमंत्र्यांनी आज बिकानेर इथून दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून देशातल्या 18 राज्यांमधल्या 103 अमृत रेल्वे स्थानकांचं उद्घाटन केलं. यात MAHARASHTRAतल्या 15 रेल्वे स्थानकांचा समावेश आहे. परळ, चिंचपोकळी, वडाळा रोड, माटुंगा ही MUMBAI उपनगरीय रेल्वे स्थानकं, त्याशिवाय Savda, Lonand, Netaji Subhashchandra Bose Itwari junction, Kedgaon, Lasalgaon, Murtijapur junction, Deolali, Dhule, Savda, Chanda fort आणि आमगाव या स्थानकांचा यात समावेश आहे. प्रधानमंत्री मोदी यांनी या कार्यक्रमात बिकानेर MUMBAI एक्सप्रेस गाडीला हिरवा झेंडा दाखवला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्यपाल CP Radhakrishnan MUMBAIतल्या परळ रेल्वे स्थानकातून दूरस्थ पद्धतीनं या कार्यक्रमात सहभागी झाले. अमृत भारत स्थानक योजनेतून MUMBAI शहराचं वैभव असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इमारतीचा पुनर्विकास करणार असून त्यासाठी 2800 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध केला जाईल असं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. जळगाव जिल्ह्यातल्या सावदा रेल्वे स्थानकावरून केंद्रीय क्रीडा आणि युवा कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे या कार्यक्रमात सहभागी झाल्या. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत 7 बहुपक्षीय प्रतिनिधीमंडळं येत्या 15 दिवसात 32 वेगवेगळ्या देशांना भेटी देणार आहेत. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं आज सकाळी संयुक्त अरब अमिरातीत तिथले सलोखा मंत्री Sheikh Nahyan bin Mubarak Al Nahyan यांच्याबरोबर चर्चा केली. खासदार संजय कुमार झा यांच्या नेतृत्वाखालचं शिष्टमंडळ देखील आज जपानला पोहोचलं. दहशतवादाविरुद्धच्या लढाईत भारताला दृढ असल्याची ग्वाही जपानच्या नेत्यांनी दिली.
द्रमुक खासदार कणिमोळी करुणानिधी यांच्या नेतृत्वाखाली तिसरं शिष्टमंडळ स्पेन, ग्रीस, स्लोव्हेनिया, लाटविया आणि रशिया या 5 देशांच्या दौऱ्यावर रवाना झालं आहे. खासदार बैजयंत पांडा, खासदार रविशंकर प्रसाद, खासदार शशी थरूर आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालची इतर 4 शिष्टमंडळं येत्या काही दिवसात वेगवेगळ्या देशांना रवाना होतील. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या रविवारी 25 तारखेला आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशोदेशीच्या श्रोत्यांशी संवाद साधणार आहेत. या कार्यक्रमाचा हा 122वा भाग असेल. नागरिकांना या कार्यक्रमासाठी आपल्या सूचना आणि विचार 1800117800 या निःशुल्क क्रमांकावर 23 मे पर्यंत पाठवता येतील. ऑपरेशन सिंदूरच्या गौरवार्थ विविध ठिकाणी तिरंगा यात्रा काढण्यात येत आहेत. नांदेडमध्ये आज शिवसेनेनं आमदार हेमंत पाटील आणि आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या नेतृत्वात तिरंगा मोटरसायकल रॅली काढली. धाराशिव शहरात देखील आज तिरंगा यात्रा काढण्यात आली. या रॅलीमध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसह शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी, वारकरी, माजी सैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. रत्नागिरी जिल्ह्यातले माजी सेना अधिकारी लेफ्टनंट कर्नल प्रशांत चतुर यांनी ऑपरेशन सिंदूरबाबत प्रतिक्रिया दिली.
कर्नल सोफिया असतील किंवा विंग कमांडर व्योमिका असतील, त्यांनी त्याचं ब्रिफिंग दिलं. आजपर्यंत कुठल्याही महत्वाचे जे लष्कर आहेत, अमेरिका असू द्या, रशिया असू द्या किंवा चीन असू द्या, यांचं ऑफ ब्रिफिंग कधीही कुठल्याही महिला अधिकाऱ्यांनी केले नाहीये. आपण वापरण्यात आलेले ब्राह्मोस असतील, सुपरसॉनिक जे मिसाईल असतील त्यांच्या रडारवरती पकडता येत नाही. देशी बनावटीचे आपले मिसाईल्स असतील, आकाश, तीर, पृथ्वी यांचा वापर केला. आणि दुसरी गोष्ट, आपण छाती ठोकून सांगितलेलं आहे भारत सरकारनं की आम्ही कुठल्याही लष्करी तळावरती किंवा सामान्य लोकांवरती हल्ला न करता आम्ही प्रिसिजन टार्गेट, ज्याला सर्जरी करून म्हणतो आपण, त्या पद्धतीचे केले आणि 9च्या 9 जे टार्गेट्स आहेत ते उद्ध्वस्त केले.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनेलवर बातमीपत्रांचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पावसाळ्यात जीवित आणि मालमत्तेची हानी रोखण्यासाठी राज्यातल्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सुटीच्या दिवसांसह 24 तास सज्ज राहण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. ते मोसमी पावसाच्या पूर्वतयारीच्या आढावा बैठकीत बोलत होते. आपत्तीच्या वेळी तात्काळ प्रतिसाद देणं महत्त्वाचं आहे. त्यासाठीची कार्यपद्धती योग्यरित्या राबवावी. पश्चिम MAHARASHTRA त यंदा अधिक पावसाचा अंदाज पाहता सांगली आणि कोल्हापूर महानगरपालिकांनी विशेष तयारी ठेवावी. दरड कोसळण्याच्या जागी तातडीनं सुरक्षा उपाययोजना कराव्यात, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. या आढावा बैठकीला नौदल, वायुदल, सैन्यदल, सागरी सुरक्षा दल, NDRF, SDRF, Jawaharlal Nehru port ट्रस्टचे अधिकारी तसंच सर्व संबंधित विभागांचे मंत्री आणि अधिकारी उपस्थित होते.
नाशिकजवळ इगतपुरी इथल्या जिंदाल कंपनीत 2 दिवसापूर्वी लागलेली आग अद्याप आटोक्यात आलेली नाही. या कारखान्यातल्या गॅस टाक्यांचा स्फोट होण्याची शक्यता असल्यानं 1 किलोमीटर परिसरातली सर्व गावं निर्मनुष्य केली आहेत. आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू असून लगतच्या अनेक जिल्ह्यांमधून तसंच औद्योगिक क्षेत्रातल्या कंपन्यांकडून बंब आणि इतर उपकरणं आणली जात आहेत. या आगीत कंपनीचे 2 कामगार जखमी झाले आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून एनडीआरएफची तुकडी तैनात झाली आहे. उपविभागीय अधिकाऱ्यांनी 3 किलोमीटर क्षेत्रात जमावबंदी जाहीर केली असून आपत्ती संपुष्टात येईपर्यंत कोणत्याही प्रकारचे राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रम घ्यायला मनाई केली आहे. जागतिक बाजारातल्या कमकुवत स्थितीच्या पार्श्वभूमीवर आज देशातल्या शेअर बाजारात सकाळच्या सत्रापासून घसरणीचा जोर राहिला. दिवसअखेर MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स 645 अंकांनी घसरला आणि 80,952 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 204 अंकांनी घसरला आणि 24,610 अंकांवर बंद झाला. मोसमी पावसाचं आगमन होण्यापूर्वीच राज्याच्या विविध भागात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मंगळवारपासून सुरू झालेला वादळी पावसाचा जोर आजही कायम राहिला. पावसामुळे अनेक ठिकाणी घर, गोठे यांची पडझड होऊन मोठं नुकसान झालंय. दोडामार्ग तालुक्यात एकाचा वीज अंगावर पडून मृत्यू झाला. दरम्यान समुद्र खवळला असल्यानं अनेक नौका सुरक्षेसाठी देवगड बंदराच्या आश्रयाला आल्या आहेत. या पावसामुळे महावितरणचं देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. काही ठिकाणी अजूनही वीज पुरवठा सुरळीत झालेला नाही. दरम्यान आंबोली घाटात आज सकाळी दरड कोसळल्यामुळे काल वाहतूक ठप्प झाली होती. रत्नागिरी जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू असून संगमेश्वरजवळ काल संध्याकाळी वडाचं झाड कोसळल्यानं कसबा उच्चदाब वीज वाहिनीचे 6 खांब वाकले. त्यामुळे अनेक भागांचा विद्युत पुरवठा खंडित झाला. लातूर जिल्ह्यात पावसामुळे पिकांचं आणि फळबागांचं मोठं नुकसान झालंय. हवामान. येत्या 2 दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज असून उद्या रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केला आहे. MUMBAIतल्या प्रादेशिक हवामान केंद्राच्या शास्त्रज्ञ शुभांगी भुते यांनी सांगितलं.
अरबी समुद्रामध्ये जो कमी दाबाचा क्षेत्र तयार झालं होतं ते पुढच्या 36 तासामध्ये अजून तीव्र होऊन ते इंटेन्सिफाय होईल आणि त्याची आगेकूच ही उत्तरेला असेल. ह्याच्या अनुषंगामध्ये MAHARASHTRAच्या संपूर्ण कोकण किनारपट्टीला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे, तर रायगड आणि रत्नागिरीला रेड अलर्ट सुद्धा दिलेला आहे. ह्या वेळेला वाऱ्याचा वेग 35 ते 40 किलोमीटर इतका असू शकेल. काही ठिकाणी तो 60 किलोमीटर इतका सुद्धा जाण्याची शक्यता आहे.
IPL cricket स्पर्धेत आज अहमदाबाद इथं गुजरात टायटन्स आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात सामना होणार आहे. थोड्याच वेळात 7:30 वाजता हा सामना सुरू होईल. गुजरात टायटन्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशभरातल्या 103 अमृत रेल्वे स्थानकांचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. राज्यातल्या 15 रेल्वे स्थानकांचा समावेश. ऑपरेशन सिंदूरबाबत भारताची भूमिका मांडण्यासाठी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळाची संयुक्त अरब अमिरातीच्या मंत्र्यांशी चर्चा. पावसाळ्यात जीवित आणि मालमत्तेची हानी रोखण्यासाठी राज्यातल्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सुट्टीच्या दिवसांसह 24 तास सज्ज राहावं, असे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. आणि येत्या 2 दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांना रेड अलर्ट. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
ज्ञान आणि मनोरंजनाची तुमच्या आमुच्या सगळ्यांची.